असतात त्यातला.
करा सुट्टी मेकर, बैला उभी करा, वळवळ करू नका. सुट्टी मेकर बैला वळवळ करू नका, गाड्या उभ्या करा आणि झेंड्यावाल्याला असहाय्य करा.
समोरचे स्क्रीनवाले, स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही. Screen operator.
स्क्रीनच्या पाठीमागे उभे राहिले ते धक्का लावले की स्क्रीन हलतीये.
एक नंबर तासावरच प्रेक्षक कशाला राव पुढे येऊन वाकून बघताय? वाकून बघायचा फड वेगळा, ह्यो वेगळा.
वैभव, वैभव, खाली बसवा सगळे ते.
नाही, पलीकडे.
एक थांबला की दुसरा हलतोय, दुसरा थांबला की तिसरा हलतोय.
खुर्ची खाली बसवा, खाली बसवा सगळे.
प्रेक्षक, आपण आपला जीव सांभाळावं. आपली आपल्याला घरी गरज आहे, आपल्या लोकांना आपली गरज आहे, लक्षात असू द्या. लक्षात घ्या, जीवाची काळजी घेतली नाही तर सातबारा नाव पंधरा दिवसाच्या वर सुद्धा ठेवत नाही तो. पंधरा दिवसात विषय खल्लास आपला.
गाड्या
सातबारावरनं सातबारावरनं फेरफार होऊन आयुष्यभर कमावलेलं पंधरा दिवसात गायब करणार का? घरच्यांना संधी देता?
सुट्टी मेकर, खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा, जेणेकरून आपली गाडी बाद होणार नाही याची काळजी घ्या. गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि झेंडा पंचाला सहकार्य करायचे. सुट्टी मेकर.
थोडाच वेळाचा अवधी, थोड्याच वेळात कळणार महाराष्ट्राला महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी. सबंध भारतामध्ये ज्या मैदानाची ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ओळख आहे, त्या हिंद केसरी मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा बहुमान फक्त पहिल्या नंबरच्या गाडीला दिला जाणार. दुसऱ्यांनी तिसऱ्यांनी उगाच लावून फिरायचं नाही हो हिंद केसरी. एक नंबरला येईल तोच ओरिजिनल हिंद केसरी. निशाणी पंच, निशान
अरे, एवढी कळतळ करायची नाही आता. गेला की गेला मोबाईल.
आपल्या कमरेची.
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी? बाराच्या बारा जण पळतात आणि बारा जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
साय जल्लोष.